या लहान लहान आंबेडकरी बालकाचा आणि भगिनीचा खून करण्याचा कटकारस्थान या ठिकाणच्या जातीयवादी मंडळी करतायत. तेव्हा आमचं नम्र निवेदन प्रशासनाला आहे की आपण वेळीच या जातीयवादी डोक्याच्या जातीचा किडा असणाऱ्या या विघटनवादी प्रवृत्तीला आपण अटक करून फाशी जर नाही दिली तर पुन्हा नाही तर आंबेडकरी तरुणाला या ठिकाणचा कायदा आणि सुव्यवस्था हातामध्ये घेऊन न्याय करण्यासाठी भाग पाडणारा लावू नये.
सरकार हे अ, जातीवादी सरकार आहे. इथलं जात बघून, धर्म बघून, पंथ बघून अ, या ठिकाणी न्याय दिला जातो आणि अ, इथं अ, पुरावे असताना, अ, सगळ्या गोष्टी असताना हे काय करतायत? फक्त जात बघून अ, टाळाटाळ करणे आणि अ, न्याय नाकारणे ही एक सुद्धा ॲट्रॉसिटी या ठिकाणी अ, प्रत्येक वेळेस घडताना दिसून येत आहे. त्या अ, ठिकाणी या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, मार्गदर्शक माननीय चंद्रकांतदादा चिकटे हे अ, सातत्यानं या सगळ्या हत्याकांडाच्या सर्व संदर्भामध्ये आवाज उठवत आहेत. तर त्यांच्याशी या अ, संदर्भामध्ये, जवाबदेह आंदोलनासंदर्भात भूमिका जाणून घेऊ.
आज सायली गायकवाड, सचिन सूर्यवंशी, अरविंद खेपे, आकाश ससाने या चारही खून खटल्यामध्ये आणि बलात्कारामध्ये या चारही मृतदेहाचे मृतदेह या लातूर जिल्ह्यातल्या आंबेडकरी माणसाला आपण स्वस्थ आहात, आपण आमच्या खुनेचा बदला, आमच्या खुनेबद्दल जबाब का शासनाला आणि प्रशासनाला विचारत नाही, अशा पद्धतीची भूमिका या लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या दोन महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये हत्याकांडाची मालिका होत असताना या लातूर जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये मनूचं राज्य प्रस्थापित झाले का काय अशा पद्धतीचा संभ्रम जिल्ह्यातील आंबेडकरी जनतेला होत असताना सचिन सुरवसेचा मृतदेह टाहू फोडतोय. इथल्या आंबेडकरी जनतेला माझ्या मृत्यूचा जबाब आपण विचारणार का नाही, अशा पद्धतीची भूमिका घेऊन हे आंदोलन तीन दिवसाचं जवाब दो आंदोलन आंबेडकरी संघटना पक्षविरहित सर्व एकजुटीच्या ताकदीवरती या ठिकाणी लढण्याचं काम गेल्या गेल्या कालचा दिवस, आजचा दिवस आणि आता उद्याचा दिवस या ठिकाणी जवाब मागतोय. तेव्हा आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सरकारला दलिताच्या वतीनं नम्र निवेदन आहे की सचिन गायकवाडचा खून करून एक महिन्याच्या नंतर तीनशे दोनचा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला. सातवीमध्ये वसतिगृहात राहणाऱ्या सायली गायकवाड नावाच्या आमच्या बारा तेरा वर्षाच्या कवळ्या भगिनीवरती बलात्कार करून खून करण्याचं काम या ठिकाणच्या नराधमाने केलेलं आहे. त्याला फाशी देण्याच्यासाठी हे जवाब आंदोलन या ठिकाणी प्रस्थापित केलेलं आहे. त्याचबरोबर परवालाच लातूर शहरामध्ये विवेकानंद संस्थेच्या हॉस्टेलमध्ये इयत्ता सातवीमध्ये शिकणारा चौदा वर्षाचा अरविंद खेपे नावाचा तरुण, याचा काय दोष होता आणि त्याचा सुद्धा खुनेचा जबाब मागण्यासाठी शासन आणि प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी हे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे. भावानो, या देशामध्ये आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे राहतोय. वाचण्याचा, बोलण्याचा, शिक्षण घेण्याचा, राहण्याचा अधिकार संविधानाने राज्यघटनेनं आम्हाला दिला असताना या लहान लहान आंबेडकरी बालकाचा आणि भगिनीचा खून करण्याचा कट कारस्थान या ठिकाणच्या जातीयवादी मंडळी करतायत. तेव्हा आमचं नम्र निवेदन प्रशासनाला आहे की आपण वेळीच या जातीयवादी डोक्याच्या जातीचा किडा असणाऱ्या या विघटनवादी प्रवृत्तीला आपण अटक करून फाशी जर नाही दिली तर पुन्हा नाही तर आंबेडकरी तरुणाला या ठिकाणचा कायदा आणि सुव्यवस्था हातामध्ये घेऊन न्याय करण्यासाठी भाग पडणारा लावू नये अशा पद्धतीचं जवाब आंदोलन या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाने. आणि म्हणून हे आंदोलनाच्या मार्फत जर या चारही खून खटल्यामध्ये आरोपीला जर या ठिकाणी शिक्षा नाही दिली तर आम्ही लोकशाही मार्गाने बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या मार्फत लोकशाही मार्गाने हे आंदोलन आम्ही करत आहोत. भविष्यामध्ये जर या प्रकरणामध्ये आंबेडकरी जनतेला, या मुलांना न्याय जर नाही दिला तर कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता सुद्धा या जिल्ह्यामध्ये नाकारता येत नाही. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या लातूर जिल्ह्याच्या दलित या ठिकाणच्या तरुण तरुणीच्या हत्याकांडामध्ये लक्ष घालून न्याय द्यावं हीच नम्र निवेदन आम्ही या ठिकाणी करतोय. आणि लातूरचे ज्यांना राष्ट्रपती पारितोषिक म्हणलं जाते मिळाले अशा एस पी साहेबांना नम्र निवेदन आहे, आपण सुद्धा ओबीसी आणि दलिताच्या व्याख्येत असणारे अधिकारी आहेत, तेव्हा यांचा कळवळा येऊन कायद्याप्रमाणे या ठिकाणच्या तपास तपासी अंमलदाराला या ठिकाणी बदल करावं, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणच्या आंबेडकरी तरुणांनी घेतलेली आहे. म्हणून येत्या दोन दिवसामध्ये, एक दिवसामध्ये आपण निर्णय घ्यावा, तीनशे दोनशे गुन्हे दाखल करावेत. सचिन गायकवाडच्या, सचिन सूर्यवंशीच्या मारेकऱ्याला मोकाट फिरतायत, आजही त्याच्या घरावरती दगडफेक करतायत, त्या आरोप्यांना अटक करण्याचं काम या ठिकाणच्या पोलीस प्रशासनानं करावं हे नम्र निवेदन करतो. जय भीम करतो.
अ, तर या ठिकाणी अ, दादा यांनी अतिशय विस्तृतपणे अ, आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. आणि जर या प्रशासनाला जाग आली नाही, संवैधानिक कायद्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्या कायद्यानुसार या ठिकाणी अतिशय शांततेच्या पद्धतीने जवाब दो आंदोलन सुरू आहे आणि याला जर अँसर नाही मिळालं तर आरपारच्या लढाईला सुद्धा सामोरं जावं लागेल. आणि इथला आंबेडकरी तरुण, इथला अ, म्हणजे उपेक्षित अ, बांधव आणि न्यायाच्या मागणीसाठी असलेला बांधव हा रस्त्यावर उतरून कायदा व सुव्यवस्था निर्माण झाली असं अ, ही सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची असेल, अशा पद्धतीचा सज्जड इशारा या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला, इथल्या पोलीस प्रशासनाला, गृह खात्याला या ठिकाणी माननीय चंद्रकांत दादा चिकटे साहेब यांनी या ठिकाणी दिलेला आहे. अ, या ठिकाणी थांबतो आणि अ, अ, याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावं या असंच अ, सर्वांची भूमिका या ठिकाणी व्यक्त झालेली आहे. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.